मिरजेत माजी सैनिक वसाहत सह्याद्रीनगर नगर विद्यानगर मध्ये रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी महापालिकेच्या कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण महापालिकेच्या प्रभाग दोन अंतर्गत येत असलेल्या माजी सैनिक वसाहत ते सह्याद्रीनगर नगर नगर ते अस्वले कॉलनी अस्वले कॉलनी ते विद्यानगर सावळी रोड शासकीय क्वार्टर्स ते विद्यानगर या प्रमुख रस्त्यांची अवस्था अत्यंत खराब आहे तेव्हा रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी महापालिकेच्या मिरज येथील कार्यालयासमोर दिगंबर जाधव व सागर वनखंडे यांच्या नेतृत्वाखाली भागातील नागरिकांनी महापालिकेच्या कार्यालयासमोर एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण केले माजी सैनिक वसाहत सह्याद्री नगर अस्वले कॉलनी विद्यानगर या भागातील मुख्य रस्ते गेल्या अनेक वर्षांपासून झालेले नाहीत रस्त्यांची अवस्था अत्यंत खराब आहे रस्त्यावर कायम धुळीचे साम्राज्य आहे रस्ते अस्तित्वहीन झालेले आहेत त्यामुळे भागातील नागरिकांना लहान मुलांना वृद्धांना महिलांना अतिशय त्रास सहन करावा लागत आहे त्याचप्रमाणे मिरज शहरातील बहुतांश वर्ग रोजगारासाठी मिरज औद्योगिक वसाहतमध्ये जात असताना याच रस्त्यांचा वापर करीत असतात त्यामुळे त्यांनाही याचा त्रास सहन करावा लागत आहे त्यामुळे सदर रस्ते तातडीने दुरुस्त करण्यात यावेत यासाठी एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण करण्यात आले या लाक्षणिक उपोषणाला आमदार इंद्रिस नायकवाडी यांनी भेट देऊन उपोषणकर्त्यांचे म्हणणे ऐकून घेतले यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष प्राचार्य मोहन वनखंडे माजी नगरसेविका सौ अनिता वनखंडे उपस्थित होते महापालिकेचे सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांनी सदर रस्त्यांची महापालिकेमार्फत पाहणी करण्यात आली असून कामाचे अंदाजपत्रक तयार करण्यात आले आहे येत्या अर्थसंकल्पीय अंदाजपत्रकात पंच्याण्णव लाखापर्यंत तरतूद करण्यात येणार असून त्यानंतर कामे लगेच सुरू करण्यात येणार असल्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर उपोषणकर्त्यांनी आपले लाक्षणिक उपोषण मागे घेतले क्रमांक दोन येथील माजी सैनिक वसाहत विद्यानगर असोले कॉलनी आणि सावळी शासकीय क्वार्टर्स इकडून एम आय डी सीकडे जाणारा मुख्य रस्ता या रस्त्याच्या मागणीसाठी रस्ता व्हावा यासाठी आम्ही लाक्षणिक उपोषणासाठी मी माझे सहकारी मान्य दिगंबर जाधव व भागातील नागरिक आमच्या सर्व सहकाऱ्यांसोबत इथं बसलो होतो आणि या उपोषणाची आमचे नेते मार्गदर्शक मान्य म्हणून मुनकंडे सर मिरजेचे आपले आमदार गरीश भया नायकवडे तसेच समीदादा कदम या सर्व नेतेमंडळींनी या सदर आंदोलनाची दखल घेऊन तसेच महानगरपालिका प्रशासन सहायक आयुक्त मुलासाहेब असतील शाखाभियंत असतील व सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी याची एस्टिमेट करून आम्हाला आता तात्कालीन दाखवलं आयुक्तांशी लेखाभियुक्तांशी चर्चा करून येणाऱ्या बजेटमध्ये जशी आमची मागणी होती जशी आमच्या सर्व नागरिकांची मागणी होती की येणाऱ्या बजेटमध्ये हा रस्ता पकडण्यात यावा तर तसे आम्हाला लेखी आश्वासन या ठिकाणी मुलासाहेबांनी व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी दिलं आहे त्यामुळं व आम्हाला शासनातर्फे विनंती करण्यात आली की आज आत्ता आंदोलन तुम्ही थांबवावं तर या त्यांच्या तत्काळ त्यांनी केल्या या ॲक्शनमुळं आम्ही व आमच्या सरकारने आत्ताचं हे आंदोलन थांबवायचा निर्णय घेतो आहे पण आम्ही हा रस्ता होऊपर्यंत आम्ही शांत बसणार नाही ते पण या मी सांगू इच्छितो व खरोखर या नागरिकांना या त्रासातून प्रशासनानं व सर्वांनी मुक्त करावं अशी आमची प्रामाणिक मागणी आहे ही मंजूर व्हावी हे आम्ही ही कळकेची विनंती करतो आणि सांगतो प्रचंड झाले होते रस्त्यावर धुळी सापडाचं प्रचंड होतं त्यामुळे आम्ही मागच्या महिन्यामध्ये आयुक्तांना निवेदन उपाययुक्तांना निवेदन दिलं होतं की बाबा तात्काळ याच्यावर काहीतरी करून रस्ता येणारा बजेटमध्ये पकडा त्यांच्याकडं कुठलीही तशी काय कार्यवाही दिसली नाही त्यामुळे आम्ही आज मी सागर वनखंडे तसेच सगळे भागातील नागरिक व आमचे सर्व मित्र या ठिकाणी उपोषणला आज दक्षिण उपोषणला बसलो होतो या ठिकाणी मिरजेजी आमदार आदरणीय इलिजबाई नायकुडे यांनी आम्हाला पाठिंबा पा दिला तसेच काँग्रेस प्रदेश आद उपाध्यक्ष माननीय मोहन वनकंडे सर यांनी आम्हाला पाठिंबा दिला भागातील नागरिकांनी आम्हाला या ठिकाणी येऊन पाठिंबा दिला किमान दीडशे नागरिकांनी या ठिकाणी सह्या केलेल्या आहेत प प्रकार चालू असताना आज उपोषणाला बसलेला असताना महापालिकेचे दोन नंबरमध्ये शाखा अभियंता नगर अभियंता व त्या ठिकाणी असलेले आमचे अनिस मुल्ला सहयुक्त यांनी आयुक्तांशी व लेखा अधिकारी यांच्याशी चर्चा करून आम्हाला त्यांनी लेखी पत्र दिलेलं आहे की येणाऱ्या बजेटमध्ये नावाने शेबा नेम रस्ता आम्ही मंजूर करतो म्हणून गेल्या त्यामुळे आम्ही आमचं आजचं आंदोलन स्थगित करत आहोत